हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ज्वारीची कुरडई. ती सुद्धा आपले जे रेग्युलर घरामध्ये भाकरीचं पीठ असतं त्याच पिठापासून आज ही कुरडई बनवणार आहोत. ज्वारी अजिबात ही आंबवण्याची किंवा भिजवण्याची किंवा मग ज्वारीचा चीक पाडण्याची गरज नाही आहे. मस्त अशा ह्या कुरडया बनवून तयार होतात. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त अशा ह्या कुरडया पडून तयार होत आहेत. अजिबातही तुटत नाहीत किंवा मग तुकडा पडत नाहीत आणि वाळल्याच्या नंतर सुद्धा अशाच त्या राहतात, अजिबातही तुकडा पडत नाही या कुरडयांचा. आणि तळून देखील तेवढ्याच अशा कुरकुऱ्या अशा ह्या कुरडया तयार होतात. आणि जेवढी ही वाळलेली कुरडई आहे त्याच्या दुप्पट तिप्पट पट्टीने ह्या फुलून तयार होतात. तर मग बघा मस्त अशा ह्या आपल्या कुरडया तयार केलेल्या आहेत. तर मग चला आजची आपण रेसिपी बघण्याआधी तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील, आणि व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा. तर मग बघा इथे मी कुरडई बनवण्यासाठी जो आपला कुकरचा डब्बा असतो त्याच डब्याने मी एक डब्बा पीठ घेतलेला आहे. जे आपल्या भाकरीसाठी रेग्युलर घरामध्ये वापरतो तेच मी पीठ घेतलेलं आहे इथे. आणि ज्या डब्याने आपण जे पीठ घेतलेलं आहे त्याच डब्याने आपल्याला यामध्ये दीडपट पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक डब्बा आणि अर्धा डब्बा असं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपण थोडं थोडं करूनच आपल्याला हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होतील. तर मग बघू शकताय तुम्ही थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच जर तुम्ही पाणी टाकलं तर पिठाच्या गुठळ्या होतील आणि त्यानंतर फोडताना तुम्हाला खूप वेळ जाईल. त्यामुळे आपल्याला अगोदरच थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही इथं बघू शकताय मी मस्त असं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला दीडपटच पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक टोप सॉरी एक डब्बा आणि अर्धा डब्बा असं पाणी वापरलेलं आहे मी इथे. आता त्यामध्ये टाकूया जे कुरडयांसाठी मसाले लागतात ते टाकायचं आहे. त्यासाठी मी एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा असा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊन एक चमचा त्याची पूड करून टाकलेली आहे. आणि चवीनुसार मीठ, म्हणजे साधारण मी एक चमचा तिथे मीठ टाकलेला आहे आणि तेवढाच मी इथे पापडखार टाकलेला आहे आणि थोडेसे इथे अर्धा चमचा मी तीळ टाकलेला आहे. जर तुम्हाला तीळ टाकायचे नसतील तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. आणि इथे हिंग टाकायची विसरलेले म्हणून मी आत्ता इथे पाव चमचा हिंग टाकून त्याला पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जे आपण जिन्नस टाकलेले होते सुके त्यासोबतच हिंग टाका आणि चांगलं असं मिक्स करून घ्या. त्यानंतर हे आपल्याला जे पातेलं आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर कंटिन्यू परतत राहायचं आहे, अजिबातही थांबायचं नाही आहे परतताना, नाहीतर हे पीठ आहे ते टोपाला खाली चिटकून राहील आणि या पिठाच्या गुठळ्या बनून तयार होतील. त्यामुळे आपल्याला हे सारखं सारखं परतत राहायचं आहे, अजिबातही थांबायचं नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मी साधारण चार पाच मिनटं कंटिन्यू परतत होते आणि जे पिठातलं पाणी होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे, जाडसर असं पीठ तयार झालेलं आहे. आणि जर तुमच्या इथे थोड्याफार अशा गुठल्या झाल्या तर पळीच्या सहाय्याने फोडून घ्यायच्या. त्यानंतर मी त्याला पुन्हा चार पाच मिनटं कंटिन्यू परतत होते. त्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून सात आठ मिनटं चांगली अशी वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पीठ चांगलं बनणार नाही आणि मग कुरडया तुटतील किंवा मग तुकडा पडेल त्या कुरडयांचा, व्यवस्थित अशा कुरडया तयार होणार नाहीत. तर मग बघा इथे मी एक चकलीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जो मोठ्या शेवचा साचा असतो तो टाकलेला आहे. त्या चकलीच्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, पूर्ण चकलीच्या भांड्याला तेल लावायचं. त्यानंतर आपण जे पीठ तयार करून ठेवलेलं होतं ते त्यामध्ये भरायचं आहे आणि चांगलं दाबून दाबून असं पीठ भरून घ्यायचं आहे, नाहीतर एअर पकडला जर त्या भांड्यामध्ये तरी तरीसुद्धा कुरडईचा तुकडा पडू शकतो. त्यामुळे आपल्याला ह्या भांड्यामध्ये पीठ भरताना चांगलं दाबून दाबून पीठ भरायचं. त्यानंतर भांड्याचं चांगलं असं झाकण लावून घ्यायचं गच्च. त्यानंतर आपल्याला ही कुरडई पाडून घेणार आहोत. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली कुरडई पडते, अजिबातही तुकडा पडत नाही या कुरडईचा किंवा मग असे तुकडे तुकडे असे होत नाही आहेत, कुरडईचे तुटत नाही आहे. आणि अशाच त्या वाळूनसुद्धा तयार होतात, अजिबातही वाळल्याच्या नंतरसुद्धा तुकडा पडत नाही या कुरडईचा. तर मग बघा मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत आणि अशाच प्रकारे मी या सर्व पिठाच्या कुरडया पाडून तयार करणार आहेत. तर मग बघू शकताय तुम्ही इथे मस्त आपल्या ह्या जे आपण एक डब्बा कुकरचा एक डब्बा जे आपण पीठ घेतलेलं त्यामधून साधारण चाळीस पंचेचाळीस अशा एवढ्या कुरडया तयार झालेल्या आहेत. मस्त होतात आणि एकदम तळल्याच्या नंतर सुद्धा खुसखुशीत होत आहेत. बघू शकता तुम्ही अजिबातही तुटलेल्या नाही आहेत वाळल्याच्या नंतर. चला तर मग आता आपण तळून बघूया कशी कुरडई झालेली आहे ती. तर मी इथे गॅसवरती कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर फ्लेम मिडियम फ्लेम करायची आणि त्यानंतरच आपल्याला हे कुरडई टाकून घ्यायची आणि तेल चांगलं असं गरम झालं पाहिजे. तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय कुरडई टाकता क्षणी मस्त असे दुप्पट तिप्पट पट्टीने फुलून तयार झालेली आहे आणि तेवढीच खुसखुशीत देखील आहे आणि अजिबातही तेलसुद्धा लागत नाही आहे ते कुरडयांना. मस्त अशी आपली ही कुरडई तयार होते. तर मग तुम्ही ह्या उन्हाळ्याच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये तुम्ही ही कुरडई नक्की बनवून बघा आणि तळून किती मस्त अशी दुप्पट तिप्पट पट्टीने फुललेली आहे तुम्ही बघू शकताय. जी वाळलेली कुरडई आहे त्याच्या दुप्पट तिप्पट पट्टीने फुललेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार छोट्या मोठ्या आकाराच्या तुम्ही इथं कुरडया बनवू शकताय. तर मग चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ जर आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. Bye bye.